वहिनी, वहिनी किती माया करतेस ग आमच्यावर. स्वतः जळत राहून प्रकाशासारखी आमच्या सोबत उभी राहिलीस. आम्हाला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाहीस. स्वतः मात्र दुःख सहन केलेस, पण आम्हाला नेहमी आनंद ठेवण्याचा प्रयत्न केलास. दादा गेल्याचं दुःख बाजूला ठेवून आमच्यावर मात्र दुःखाची सावली देखील तू कधीही पडू दिली नाहीस. माझ्यासाठी माझी वहिनी नाही आहेस, तर तू माझी आई आहेस, माझी माऊली आहेस. वहिनी, या जन्मी तर मी तुझ्या उदरातून जन्म नाही घेतला, पण पुढचे सात जन्म मला तुझा मुलगा म्हणून या समाजात वावरायचं आहे आणि त्यासाठी मला वाटेल ते करावं लागेल तरी चालेल. वहिनी, तुझ्या मायेशिवाय, तुझ्या ममतेशिवाय हा तुझा तीर तुझ्या आयुष्यात अपूर्ण आहे का? तुझा मुलगा म्हणून या समाजात मला मिरवायचं आहे वहिनी. माझी माऊली म्हणून, माझी आई म्हणून, माझी माय म्हणून एकदा तरी तुझ्या छातीवर डोकं ठेवून मला भरभरून माझा आनंद तुझ्यासोबत, फक्त आणि फक्त तुझ्यासोबत साजरा करायचा. परमेश्वरा, माझं अख्खं आयुष्य अंधारात गेलं तरी चालेल, माझं संपूर्ण आयुष्य दुःखात गेले तरी चालेल, पण मात्र माझ्या वहिनीला तू नेहमी सुखात ठेव. माझी वहिनी जी आमच्यासाठी त्याग करते, त्या त्यागाचं रूपांतर यशात होऊ दे परमेश्वरा. त्या तिच्या बलिदानाला यश मिळू दे. नाही वहिनी, अगं आता निघायची वेळ झाली ना, म्हणून कदाचित अश्रूंची फुले झाली असतील.
भाऊजी, आम्हाला विसरणार तर नाही ना?
वहिनी, हे काय बोलतेस ग तू? वहिनी, माझं लग्न जरी झाले ना तरी मी माझ्या आयुष्यात तुला कधी अंतर देणार नाही. मला माहिती आहे दादा येईपर्यंत तुला हे घर एकाकी वाटेल, उदासवानं वाटेल, पण आपल्यासाठी तोच खरा प्रकाश असेल वहिनी.
तुम्ही काळजी करू नका भाऊजी. तोपर्यंत तो अंगणात लावलेला मोगरा आहे ना, त्यालाच वाढवीन मी, त्यालाच खतपाणी घालेन.
वहिनी,
अरे मी काय म्हणते, ते ते सात हजार रुपये घेतले ना बरोबर?
हो वहिनी.
वहिनी, हे बघ, तू मला जर रडत रडत जर निरोप देत असशील ना, तर मी आता या क्षणी ट्रेनिंगला निघून जाणार नाही. मला तुझ्याकडून असा रडत रडत निरोप नकोय. मला तुझा चेहरा नेहमी हसत ठेवायचा. आणि हो, तसेही आपल्या घराचा राजहंस आहे ना, तो तुझी नक्की काळजी घेईल.
हो भाऊजी, मी काय म्हणते ऐका ना, ते सात हजार रुपये घेतलेत ना बरोबर?
हो वहिनी, पण त्यानंतर त्या पैशाव्यतिरिक्त तू काय करशील? तुझे बाकीचे पैसे आहेत ना घरी? वहिनी, मी तुला विचारतोय.
तुम्ही माझी काळजी करू नका भाऊजी, मी करेल कसे. तुम्ही आधी गेल्या गेल्या आपली प्रवेश फी भरा आणि मग बाकीचं बघा. बस तिथे गेल्यावर पत्र लिहायला विसरू नका म्हणजे.
काय विसरणार वहिनी? या जन्मात तर काय, पुढच्या सात जन्मात देखील मी तुला कधी विसरणार नाही. आशीर्वाद दे.
चालला तुम्ही?
हो गुड्डू, मी आता ट्रेनिंगला जातो. आणि हो, एक लक्षात ठेव, आता आईला अजिबात त्रास द्यायचा नाही.
हो.
मस्त अभ्यास करायचा, कळलं?
हो.
आणि बाबा लवकरच येतील, आणि तोपर्यंत कुठल्या गोष्टीची अडचण पडलीच तर दामू काकांना भेटायचं.
हो. तू रडू नकोस.
नाही रे.
आणि मी अभ्यास करायला जाऊ?
हो बाळा, जा. आज घरात अन्नाचा एक दाणा नाही, जवळ एक पैसा नाही, काय करावं काही सुचत नाही. आणि हा पोरगा हा पोरगा तर अगदी ह्यांच्या वळणावर गेला. एकदा का केतन भाऊजीला नोकरी लागली ना की सगळं काही ठीक होईल, पण तोपर्यंत तोपर्यंत काय करायचं? जाऊ दे, निघतील असे दिवस निघेल.
सरपंच बाई, तुम्ही या ना, या बसा.
बसा म्हणजे आपलंच घर बसावच लागेल ना.
वाटेत मिळाला तुमचा दीर, ट्रेनिंगला गेलाय वाटतं नाही?
हो वासू काका, म्हणजे जरा नीट बसाल.
नीट बसा म्हणजे आमच्याच घरी आम्हाला तुझागिरी नाही बसायची, हे चुकीचं आहे.
वासू काका, मुद्द्याचं बोला.
मुद्द्याचं बोला, आता तुम्हीच सांगा यांना मुद्द्याचं.
बाईसाहेब, काही काम होतं का आमच्याकडे?
हो, काम तसं फार महत्वाचं आहे, पण तुमच्यासाठी ते वाईटच आहे.
वाईट बोला ना, आणखी काय वाईट व्हायचं ते होऊ दे. यापुढे मी आणि माझं नशीब. बोला.
बाईसाहेब, त्याचं काय आहे, तुमच्या नवऱ्यानी म्हणजे मानमोडे साहेबांनी हे घर आणि घरातील जुमला सर्व सामानासहित आम्हाला विकलेला आहे.
हे नाही होऊ शकत, हे खोट आहे, हे सारं खोट आहे.
हेच खरं आहे. माझ्याकडे विक्री पत्र सुद्धा आहे.
दाखवा, दाखवा विक्रीपत्र. हे सगळं जरी खरं असलं ना तरी याच कुठल्याही गोष्टीवर माझा अजिबात विश्वास नाही.
हे बघा बाई, मी या घर या गावची सरपंच आहे, माझ्यावर सुद्धा तुमचा विश्वास नाही?
बाईसाहेब, विश्वासू माणसंच खरी विश्वासघातकी असतात.
हे बघा शारदाबाई, पोलीस बोलवण्यापेक्षा तुम्ही
नाही, त्याची काही गरज नाही. जाते मी इथून. कदाचित कदाचित हे घर देखील रुसलं असेल माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर. नियतीनच माझ्याशी डाव खेळायचं ठरवलं असेल, त्याला तुम्ही तरी काय करणार? जाते मी, जाते. गुड्डू, हे बाळा.
सरपंचीन बाई, अगदी उत्तम आहात तुम्ही. अहो तुम्ही जे कार्य हातात केलं त्यात यश मिळतच तुम्हाला. अगदी परफेक्ट सरपंचीन बाई शोभता तुम्ही आणि तुमचाच विजय होणार आहे बघा भविष्य.
राहा राहा तुम्ही तुमच्याकडे, नाहीतरी या गावचे आम्ही नाहीतच ना. मग परगावच्या लोकांना तुम्ही तरी कसं सामावून घेणार? नोकरीच्या निमित्ताने या गावात आलो आणि या गावातील लोकांशी प्रेमाचे संबंध जुळले म्हणून याच गावात घर बांधून घेतलं. पण ते संबंध ते संबंध जर अर्ध्या रस्त्यावरच तुटायचे असतील तर दोष तरी कुणाला द्यायचा? त्या रस्त्याला की त्या गावाला? राहा राहा तुम्ही तुमच्या घरात.
तू भंगली धरणी माता, फाटले आकाश ग, कधी संपणार नारी तुझा वनवास ग, कधी संपणार नारी तुझा वनवास ग. तू भंगली धरणी माता, फाटले आकाश ग, तू भंगली धरणी माता, फाटले आकाश ग, कधी संपणार नारी तुझा वनवास ग, कधी संपणार नारी तुझा वनवास ग.